तिघांची भाषा तीच आहे, नवीन काहीच नाही आहे. आणि म्हणून आपण बघत असाल की मनमोहन सिंगांचं भाषण की ज्याच्यामध्ये मनमोहन सिंग असं म्हणाले की या देशामधला पहिला हक्क कोणाचा असेल तर महिलांचा आहे, त्याच्यानंतर कोणाचा असेल तर STचा आहे, त्याच्यानंतर कोणाचा असेल तर SCचा आहे, त्याच्यानंतर कोणाचा असेल तर OBCचा आहे आणि त्याच्यानंतर कोणाचा असेल तर ते म्हटले मुसलमानांचा आहे. मोदींनी तेवढंच एक वाक्य घेतलं आणि गावभर डिंडोरा पिटवायला लागला की मनमोहन सिंग असं म्हणाले की ह्या देशाच्या संपत्तीवरती असणारा हिस्सा हा मुसलमानांचाच आहे. आणि वाजवला की न वाजवला? ज्यावेळेस मनमोहन सिंगाचं अख्खं भाषण बाहेर पडलं त्यावेळेस मोदी पुन्हा आपला बिळात शिरला आणि गप्प बसायला लागला, अशी परिस्थिती आहे. पण हे जे भित्रे भागोबा आहे यांची भाषा काय होती? इंदिरा गांधी असते तर तिने मोदीला चॅलेंज दिला असतं, ए मोदी लाल किल्ल्यावरती ये आणि मी तुला ऐकवते काय भाषण आहे ते. तिने मोदी हा शब्द वापरला नसता, मोदी हा शब्द वापरला असता. काय का हा खोटं बोललाय, तिच्या तावडीत सापडलेला आहे. तर आपल्या तावडीत कोणी सापडल्यानंतर आपण काय त्याच्याशी इज्जती वागत नाही, त्याला घालून पाडून त्या भाषेमध्ये आपण बोलतो. त्याच्यावर तिने तीच भाषा वापरली असती. पण या इन्क्वायरी खालच्या लोकांची भाषा काय आहे? नाही नाही, आम्ही असणारा नरेंद्र मोदींना भेटणार, नरेंद्र मोदींना मनमोहन सिंगांचं भाषण काय आहे ते आम्ही ऐकवणार आणि त्यांना म्हणणार की आता तुम्ही ऐका आणि दुरुस्त व्हा. अरे ज्यावेळेस भारतीय जनता पक्ष नरेंद्र मोदी यांचे कपडे फाडण्याची तुम्हाला संधी मिळालेली आहे, त्यांना लोकांसमोर हा खोटारडा आहे म्हणून असणारा संबोधण्याची संधी आली, त्यावेळेस तुम्ही असणाऱ्या संधी सोडताय, त्यावेळेस तुम्ही असणाऱ्या संधी सोडताय. तुम्ही भांडणार काय मोदीशी? गर्भगळीत तर तुम्ही आत्ताच झालेला आहात आणि गर्भगळीत झालेला माणूस लढतो थोडी, तो लाचार असतो. हे लाचार लोक आहेत हे आपण असताना लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मित्रो, माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे या ठिकाणी, आणि विशेष करून इथल्या असणाऱ्या मुसलमानांना आव्हान आहे की काँग्रेसची असणारी एक ॲडव्हर्टिजमेंट होती, भारतीय जनता पक्ष जेवढे